मित्रो नमस्कार. आज आम्ही बुरटी या गावामध्ये नालू नांदुरा तालुक्यात आलेलो आहे आणि हे प्रगतशील शेतकरी आहे ज्यांनी कांदा या पिकावर आर पी एस शहात्तरचा वापर केलेला आहे आणि त्यांना काय काय फायदा झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
नमस्कार सर. माझं नाव सुनील निनाजी ठाकरे, राहणार बुरटी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
गाव? बरं, या आर पी एस शहात्तरचा तुम्ही या कांदा पिकावर उपयोग केलेला आहे, बरोबर?
हो,
कसा केला काका?
मी याला पहिले सु सुरुवातला फवारणी केली याची एक.
बरं, म्हणजे एक वेळेस कांदा किती महिन्याचा होता?
हां,
एक ते दीड महिन्याचा होता तेव्हा का?
दीड महिन्याचा कांदा होता.
तेव्हा याचा तुम्ही आर पी एस शहात्तरचा एक स्प्रे घेतलेला आहे.
एक स्प्रे घेतला, पहिला स्प्रे घेतला आणि त्याच्या एका महिन्यानंतर याची ड्रिंचिंग केली.
बरं बरं हां बरं, त्याच आर पी एसची ड्रिंचिंग पण केली.
हो,
बरं, मग आता तुम्हाला काय काय फायदा दिसला मग हे आर पी एस वापरल्यामुळे, हे सांगा थोडं.
हे आर पी एस वापरल्यामुळे याच्यावरती जे बुरशीजन्य जे रोग येतात ते फार कमी प्रमाणात आले.
हं. हं, हं. बरं.
हां, आणि दुसरी गोष्ट की जो पीळ रोग असतो, इतर जे इतर हां जिलेबीसारखे जे पीळ रोग वगैरे जे येतात ना, तो मुळीच आला नाही.
हं, हं. ते जिलेबीसारखं. हां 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 ते आलं नाही. क्या बात आहे.
हां, साईजबद्दल जर म्हटलं तर याचा ओला कांदा तीनशे पंधरा ग्रामचा एक कांदा भरला.
आणि साईजबद्दल काय सांगू शकता तुम्ही? बापरे, जबरदस्त.
तर असे कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस टक्के एवढा कांदा निघाला.
म्हणजे अशी साईज आहे बा, चाळीस ते पंचेचाळीस टक्के आहे ना.
हां, अशी हां चाळीस ते पंचेचाळीस.
आणि सारखा आहे, कलर एकदम जबरदस्त आहे.
हां, कलर एकदम गावरानसारखा.
आणि किती एकर होता तो कांदा?
माझा फक्त अर्धा एकर होता.
फक्त अर्धा एकर होता.
फक्त अर्धा एकर.
बरं, मग अर्धा एकरामध्ये किती झाला तुम्हाला कांदा
एकशे पंधरा क्विंटल कांदा झाला अर्धा एकर.
अर्धा एकरामध्ये?
अर्धा.
आणि आता हे तुम्ही चाळ केलेली आहे बरोबर है ना? तर ह्या कांदा या चाळीमध्ये किती महिने झाले ठेवलेला आहे? कोणत्या महिन्यात ठेवला?
मी हा एप्रिल महिन्यात ठेवला, जवळजवळ आता याला तीन चार महिने होऊन राहिले.
बरं, चार महिन्यामध्ये मग तुम्हाला या कांदा चाळमध्ये जो ठेवला तुम्ही तर याच्यात सळ गिळ काही लागली का?
तर याच्यामध्ये हां सड वगैरे याच्यात काहीच नाही. फक्त जास्तीत जास्त हा एकशे पंधरा क्विंटलमध्ये पन्नास किलो कांदा फक्त खराब निघाला, फक्त पन्नास.
म्हणली फक्त. आणि आता ते काही बाजूवाले बोलले की त्यांचा तो कांदा सडला आणि फेका लागला असं म्हटलं होते आता कोणतरी, तर बरोबर आहे का मग?
हां, हो हो,
म्हणजे तुमच्या गावातले काही लोकांचे कांदे सडले पण पण हा आता तुम्ही डबल याची चाळ म्हणजे निवडून राहिले आज आणि डबल तुम्ही आता चाळ डबल भरलेली आहे, म्हणजे तुम्हाला आर पी एसचा हा एक फायदा झाला की सड पण नाही लागली.
खूप लोकांचे सडले, खूप लोकांचे. हां, डबल भरतो. सड नाही लागली आणि याच्यावरती जे इतर रोग जे येतात ते आलेच नाही.
हां बरं, मग आतापर्यंत जो काही तुम्हाला या आर पी एस शहात्तरचा फायदा झालेला आहे याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
हां, खूप समाधानी.
बरं, अदर शेतकऱ्यांना काय मेसेज राहील? लोकांनी हे आर पी एस वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
हे जरूर वापरा.